अनेक जिल्ह्यातून फटाके खरेदी करण्यासाठी फटाके विक्रेत्यांची गंगापूर शहरातील माऊली फायर्स इथं मोठी गर्दी. मराठवाड्यात यंदा चांगला पाऊस झाल्यानं शेतकरी वर्ग आनंदी आहे आणि त्याचा आनंद आता दिवाळी बाजारपेठेतही दिसत आहे. अनेक जिल्ह्यातून फटाके खरेदी करण्यासाठी फटाके विक्रेत्यांनी गंगापूरमध्ये मोठी गर्दी केली आहे. गंगापूर शहरातील माऊली फायर्स इथं अनेक जिल्ह्यातून फटाके खरेदी करण्यासाठी नागरिकांनी व छोटे मुलांनी खरेदी करण्यासाठी गर्दी केली आहे. फटाके विक्रेत्यांच्या दुकानामध्ये यंदा खरेदीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. गंगापूर शहरात तर जिल्हाभरातून नागरिक खरेदीसाठी मोठ्या संख्येनं दाखल झाले. चांगल्या पावसामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा यंदा बळकट झाली असून त्याचा थेट परिणाम दिवाळी बाजारपेठांवर होताना दिसतोय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह गंगापूर शहरात फटाक्यांच्या दुकानापुढे मोठी गर्दी पाहायला मिळतेय. गंगापूरसह आसपासच्या तालुक्यातून आणि जिल्ह्यातून नागरिक खास फटाके खरेदीसाठी गंगापुरात दाखल होत आहेत. विविध प्रकारचे ग्रीन क्रॅकर्स, लाईट शो फटाके आणि मुलांना आवडणारे फुलबाजे आणि झिरझिरी अशा फटाक्यांची मोठी मागणी आहे. व्यापाऱ्यांनी सांगितलंय की यंदा विक्रीत गेल्या वर्षाच्या तुलनेत 30 ते 40 टक्क्यांनी तब्बल वाढ झाली आहे. सरकारच्या नियमानुसार ग्रीन फटाक्यांनाच परवानगी दिल्यानं अनेक विक्रेते पर्यावरणपूरक फटाक्यांच्या विक्रीवर भर देत आहेत. तर गंगापुरात दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला असून बाजारपेठांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांना मिळालेला चांगला पाऊस आणि नागरिकांचा उत्साह यामुळे यावर्षी फटाके विक्रेत्यांना खरंच सुखाचे दिवस आलेत.
काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं असं आहे का, आता फटाकडे तर दिवाळी सीझन चालू आहे सध्या. फटाकडे तर आता सर्वजण खरेदी करतातच. पण चांगली क्वालिटी आणि कमी रेट, उत्कृष्ट रेट आपण जे म्हणतो, सगळ्यात स्वस्त, ते फक्त गंगापूरमध्ये मिळू शकतं आपल्याला, ते पण माऊली ट्रेडर्सकडं.
कुठून आले तुम्ही?
तसं मी श्रीरामपूर.
श्रीरामपूरहून आले का? इतकं लांबून तुम्ही इतका इथं गंगापूरला आले का आले?
क्वालिटी. आता मागच्या वर्षी पण इथं नेलते आम्ही, क्वालिटी व्यवस्थित वाटली, रेट पण ओके वाटले, त्यामुळे परत यावर्षी आलो आणि पुढच्या वर्षी येणारच.
ठीक.